लग्नाला वर किंवा वधू येतात, मी नीट माहिती काढली. फक्त कोण असतं? नवरा मुलगा, नवरा मुलाचे आई वडील, त्याची एखादी बहीण, जास्तीत जास्त एखादा मित्र, बस संपले. आणि म्हातारी कोतारी असलीच घरात वाचलेली, वृद्धाश्रमातनं हाकललेली, ती आली तर आली, नाही तर कोण नाही. मुलीच्या गाडी पण तीच परिस्थिती. सगळे विवाहविधी आटोपेपर्यंत जास्तीत जास्त 15 माणसं असतील असं हॉलमध्ये. जेवणाची टाईम जसं जवळ येतं तशी माणसं जमायला सुरुवात होते. कोणी व्यक्ती गेल्यानंतर पण हीच परिस्थिती आहे. खरंच सांगतो, आम्हाला एकमेकांशी संबंध ठेवण्यामध्ये इंटरेस्टच उरलेला नाही आहे. कारण का, आमचे ego प्रत्येकाचे, मी प्रत्येकाला दोष देतोय, कोणालाही मी इकडे अपवाद करत नाही, मी प्रत्येकाला नीट ओळखतो. आमचे ego एवढं मोठे वाढून राहिले की कोणी एक शब्द जरी आमच्या मनाला गेलं असं बोलला असं आम्हालाच वाटतं, त्या मनाच्या आमच्या मनात पण नसतं. आम्ही तेच धरून बसतो आणि कायमचं तेच तेवढं आमच्या मनात येत राहतं, बाकीच्या 100 गोष्टी आम्ही विसरून जातो. का? माझे कपडेच किती चांगले, दुसऱ्याचे कपडे किती चांगले आहेत, त्याच्यावर काय फरक पडतो? बरोबर, काही फरक पडत नाही, लक्षात ठेवा. पण आम्हाला त्याने फरक पडतो, आम्ही स्वतःला लांब ठेवतो. आम्ही नवीन काळाचं उचललं काय, फक्त फॅशन उचलली आहे. फॅशन उचलून काही फरक पडत नाही. विचार करा, अगदी तुमची हॉलिवूडची बॉलिवूडची टॉपची हिरोईन आहे, एक्झॅक्टली तिच्यासारखी एखाद्या बाईला तुम्ही तयार केलीत, तिचं शिक्षण काय झालेलं आहे, पहिली पास पण नाही. आलशामध्ये गरीब बिचारी, काय कुठल्या परिस्थिती असेल ती पहिली पास पण झालेली नाही. ते तुम्ही तशी तयार केलीत आणि तिला पार्टीत नेलीत, दिसायला कशी दिसेल? एकदम टॉपची बॉलिवूडच्या हिरोईनसारखी. पण तोंड उघडलं आणि खायला प्लेट घेतली की ताबडतोब सगळ्यांना पत्ता लागणार आहे खरं काय आणि खोटं काय. म्हणजे त्या अतिशय मॉडर्न फॅशनने त्या बाईमध्ये काय बदल झाला? काहीही नाही. फॅशन करू नका असं मी कधीच म्हणणार नाही, कारण मी तरुण असताना प्रत्येक फॅशन केलेली आहे, पण मर्यादेमध्ये. माझ्या सांगण्याचा हेतू काय राजानो, तुमचे अहंकार सगळ्यांचे एवढे मोठे वाढलेले आहेत की दुसऱ्या माणसाला समजून घ्यायचं असतं, आपलंच म्हणणं खरं म्हणायचं नसतं. हे सगळेजण विसरून गेला, ते करू नका. मनाचे तळमळीने मी तुम्हाला सांगतोय. दुसऱ्याला काहीतरी वेगळी बाजू असू शकेल ह्याचा विचार करा. मी असं म्हणत नाही की दुसरा तुम्हाला लाथा मारताय तुम्ही लाथा स्वीकारा, कधीच नाही. पण दुसऱ्याने साधं एक हाताचा धक्का लागला जाता जाता तरी देखील आम्हाला काय वाटतं, याने मला मुद्दामच मारलं. मनापासून सांगतोय, स्वतःचा ego थोडासा कमी करा, इतरांशी सलोख्याचे संबंध ठेवा, वेलविश क्रिएट करा, लोकांशी संवाद साधा, म्हणजे जीवन सुसह्य होईल.
आयुष्यामध्ये स्वतःच्या मुलांना तुम्ही मॉलमध्ये नक्की न्यायला पाहिजे का? पण त्यांची पण त्यांना ओळख व्हायला पाहिजे, नव्या संस्कृतीची ओळख व्हायला पाहिजे, नवीन गॅजेट्स त्यांना द्यायलाच पाहिजेत. पण त्यांची आणि घराची बांधिलकी तोडू नका. अहंकार कमी करा, एकमेकांशी नातेसंबंध उत्पन्न करा. घरी जाऊन मोजा आपले प्रेमाचे नातेवाईक किती आहेत खरेखुरे, आपले प्रेमाचे मित्र किती आहेत आज आपल्याजवळ आजूबाजूला, आणि मग तुम्हाला कळेल की खरंच आपण खूप गरीब आहोत. आपल्या मित्रही कमी आहेत आणि आप्तही कमी आहेत आणि नातेवाईकही कमी आहेत. पैशाने श्रीमंती मोजली जात नाही, लक्षात ठेवा. पैसा अत्यंत आवश्यक आहे, मागेच तुम्हाला सांगितलं. पैसा ही एकमेव गोष्ट नव्हे. त्याचप्रमाणे ही भलती फॅडं स्वीकारली जात आहेत, ती तोडायला हवीत, म्हणून मी आज अतिशय कळकळीने तुम्हाला सांगतो. माणसं जोडा. माणसं जोडली की तुमचे अनेक प्रश्न आपोआप सुटतील. हल्ली लोकांना काय वाटतं, माणसं जोडली की प्रश्न वाढतात. प्रश्न वाढतात ते सुपरफिशियल असतात, तात्कालीन असतात. पण प्रश्न सुटतात ते कायमचे सुटतात. परंतु माणसा माणसामधला संपर्क ही भारतीय संस्कृतीची सगळ्यात मोठी खूण आहे. ती खूण विसरू नका. लक्षात आलं?